महायुतीचे उमेदवार आमदार मोनिका राजळे प्रचारार्थ शेवगाव शहरातील इंदिरानगर परिसरातील कॉर्नर मीटिंग आयोजित केली होती. यावेळी महायुतीच्या सरकारने महिलांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू केल्या आहेत. तरुणींपासून ते ज्येष्ठांपर्यंत महिला वर्गांना सन्मान करण्याचा काम भाजपाने केले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो, कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी असो, अशा अनेक योजना महिलांसाठी सुरू केल्या आहेत. अजून नवीन योजना सुरू करण्याचा भाजपाचा संकल्प आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा मला आशीर्वाद द्या, पुन्हा विधानसभेत पाठवा. माझ्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. मतदारसंघात विकास करण्यासाठी मला तुमचा आशीर्वाद द्या, असे म्हणत उपस्थित असलेल्या महिलांनी आव्हानाला प्रतिसाद देत तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळ्या महिला तुमच्या पाठीशी आहोत, आपण हॅट्रिक करणार आहोत, अशी प्रतिक्रिया उपस्थित महिलांनी सांगितले. यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान कशासाठी करायचं, काय करायचं हे सांगायलाच मी या ठिकाणी आलेले आहे. आपल्या या परिसरात ज्या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित, तिथले जे काही प्रश्न आहे, आज जरी थोडीसा घाई झाली, उशीर झाला, परंतु आपण सांगितले नाही आहेत. परंतु या शहरामध्ये ज्या लोकांच्या जागेच्या अडचणी आहे, ज्या लोकांच्या घरकुलाच्या अडचणी आहे, जिथे पाण्याची व्यवस्था नाही, जिथे ड्रेनेजची व्यवस्था नाही, या सर्व मुद्द्यांवर खरं तर ही निवडणूक आहे. पूर्वी आपली ही ग्रामपंचायत होती, आता ती नगरपालिका झालेली आहे आणि त्यालाही आता फक्त 7 ते 8 वर्षच झालेले आहे. आणि म्हणून या शहरात पूर्वी ग्रामपंचायत असल्यामुळे अनेक प्रश्न हे मार्गी लागले नव्हते, शहराचा विकास झाला नव्हता. 10 वर्षापासून मी या शहरामध्ये, तालुक्यामध्ये काम करते आणि हे करत असताना मधले 2 वर्ष आपलंही सरकार नव्हतं, हे आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून या भागामध्ये आल्यानंतर इथले प्रश्न आज जरी मांडले नाही, परंतु मला जे काही सांगितले, समजले, ते इथल्या जागेचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे की अतिक्रमण, आणि ते अतिक्रमण रेग्युलराईज करण्यासाठी मागच्या काळात किशोर भाऊंनी प्रश्न आमच्या पुढे मांडला होता, कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली, त्यामुळे थोडासा या विषयाला चालना मिळाली. आणि मी आपल्याला शब्द देते की कुणाला या ठिकाणी विस्थापित होऊ न देता तुमचे हे सर्व जे काही अडचणी आहेत, घराच्या असतील, आपले घर रेग्युलर आहेत किंवा जागाचे विषय असेल, ते येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये म्हणा किंवा एक बैठक घेऊन ते मार्गी लावून त्याचं कामाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर इथले पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचे प्रश्न असतील, आपली पाणी योजनेचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आपल्याला 10-12 दिवसांनी पाणी येतं. येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्याला दिवसाला रोज पाणी येण्याचं काम आपल्या पाणी योजनेचं सुरू झालेलं आहे. या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. नव्यानं आपली भूमिगत गटार योजना सुद्धा मंजूर झालेली आहे.
तीही निवडणुका झाल्यानंतर तिचंही काम सुरू होईल. आणि शहरामध्ये जिथे आपले मोकळे जागा असतील, शहराची नगरपालिकेची इमारत असेल, आपल्या मुलांना खेळायला एखादं गार्डन असेल, हे सगळे प्रश्न आपल्याला भविष्यात मांडायचे आहेत, मार्गी लावायचे आहेत. त्यासाठी नगरच्या आपल्या शहराचा DPR plan सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि म्हणून माझी विनंती करायची की या सरकारने आपल्यासाठी खूप काही योजना दिली. कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींचे आम्ही 2100 रुपये करणार आहोत, संजय गांधीचे म्हणजे डोलाचे आम्ही 2100 रुपये करणार आहोत. आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्यापर्यंत राबवायच्या असतील, ज्यांचे डोलाचे झाले नसते, त्यांच्या लाडक्या बहिणीचे झाले नसेल, तर आम्ही मुख्यमंत्र्यांना सरकार आल्यानंतर विनंती करणार आहे परत ही योजना सुरू करावी. ज्या राहिलेल्या आमच्या महिला भगिनी असतील त्यांना या योजनेचा लाभ घेता येण्यासाठी आपल्याला जे काही प्रयत्न करता येईल ते करण्याचा निश्चित आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू. कुपनचे विषय असतील, पाण्याचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, कोट्यवधीचा निधी या 5 वर्षामध्ये आपल्या शहरामध्ये या भागामध्ये आपण रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी दिलेला आहे. कमलेश भाऊंच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून इथले प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहेत, परंतु जे राहिलेले आहेत ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मार्गी लावायचे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून मी कमळ या चिन्हावर उभी आहे. माझी सर्व माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की परवाच्या 20 तारखेला कुठल्याही भूलतापांना, अफवांना बळी न पडता आपण कमळासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्यावे, एवढीच विनंती करायला आज मी या ठिकाणी आलेले आहे. जे काही तुमचे प्रश्न असतील आणि अडचणी, आज तुम्ही मला काही सांगितलं नाही, पहिल्यांदाच मी या ठिकाणी आलेले आहे, त्यामुळे निश्चित आहे की येणाऱ्या काळामध्ये जे प्रश्न असतील ते आपण सर्वांच्या मदतीने सोडूया, एवढंच आजच्या या बैठकीच्या निमित्ताने आश्वासित करते. आपण सर्वजण मोठ्या
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.